Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बंजारा समाजाची मुलगी स्वाती मोहन राठोड झाली यूपीएससी परीक्षा चारशे ब्याण्णववी रँक घेऊन पास. स्वाती मोहन राठोड, राहणार सोलापूर, ही बंजारा समाजाची मुलगी अतिशय गरीब परिस्थितीत शिक्षण घेऊन यूपीएससी परीक्षेत चारशे ब्याण्णववी रँक घेऊन पास झाली. स्वातीच्या यशामुळे परिवारात आनंदाचं वातावरण पसरले. स्वाती ही लहानपणापासूनच जिद्दी, हुशार व होतकरू असल्याने काबड कष्ट करून भाजी विकून आईवडिलांनी तिला शिकवले. स्वातीने आपल्या घराची परिस्थिती व आईवडिलांची मेहनत याची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून यश मिळवलंय. स्वातीचे मेहुणे राजू चव्हाण महानगरपालिकेत कामाला असून त्यांनी सुद्धा स्वातीला वेळोवेळी मदत व मार्गदर्शन केले. स्वातीने आपल्या यशाचे श्रेय आई-वडिलांना व शिक्षक वर्ग तसेच वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या सर्व स्नेहमंडळी यांना दिले. स्वातीच्या यशाने शुभेच्छांचा वर्षाव सर्व समाज बांधवांकडून व मित्रमंडळींकडून होत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.